नमस्कार मी वैष्णवी आपण पाहत इंडियन टीव्ही न्यूज इंडियन टीव्ही न्यूजच्या बुलेटिन टीव मध्ये आपले स्वागत आहे चला तर नजर टाकवायच्या काय विशेष घडामोडींवर भाडाच्या बारा इमारतीत कॉपर वायर चोरी करणाऱ्या सराईत चोरट्यांना मानपाड पोलिसांनी ठोकल्या बेड्या डोंबिवलीतील खोनीगाव परिसरात माडाच्या इमारती बांधण्याचं काम सुरू आहे काही दिवसांपूर्वी याच माडाच्या बारा इमारतीतून कॉपर वायर चोरीस गेली या प्रकरणी मानपाडा पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली पोलिसांनी सीसीटीव्ही तपासण्यास सुरू करत चोरीत वापरल्यात आलेली गाडी शोधून काढली आणि पुण्यात एका घरात छापा मारत या दोन्ही सराईत चोरट्यांच्या चो मुसक्या आवडल्या चंदू शिंदे आणि भास्कर माडिक अशी या चोरट्यांची नावं असून या दोघांकडे विचारपूस केली असता ही दोघही इमारतीतील वायर चोरण्यात सराईत आहेत असं समोर आलंय या दोघांवर राज्यभरात अनेक गुन्हे दाखल आहेत चोरट्यांनी वेगवेगळी टोळी या दोघांचा वायर वापर वायर चोरीसाठी करते पोलिसांनी यांच्याकडून मुद्देमाल जप्त केलाय आणि या चोरीच्या प्रकरणात म्हाडाच्या कामातील कामगार कोणी सामील आहे का या बाजूने देखील पोलीस तपास करतायत ब्युरो रिपोर्ट इंडियन टीव्ही न्यूज खोनीगाव प्र प परिसरात एक म्हाडाचं बिल्डिंगचं बांधकाम चालू आहे एक तेरा, तेरा ते चौदा मजल्याच्या बिल्डिंग आहे अशा तेरा बिल्डिंगांचं काम चालू आहे तेथे केबल टाकण्याचंही काम चालू आहे त्या केबलमध्ये कॉपर ची तार वापरल्या जाते ती कॉपरची तार ह्या चोरट्यांनी चोरून ती पुन्हा परिसरात घेऊन गेल्याची आम्हाला माहिती मिळाली आणि चोरीची तक्रार आमच्याकडे दाखल झाली जवळपास पंधरा लाख किमतीची चोरीची गुन्हा आम्ही घरफोडीचा दाखल केला होता आणि ती तक्रार प्राप्त झाल्यावर वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री होनमाने साहेब आणि त्यांची टीम यांनी गोपनीयरित्या याचा तपास सुरू केला रेकॉर्डवरचे आरोपी तपासले आणि त्यांच्या माहितीमध्ये असं समजलं की आरोपी पुण्याला आहे त्यांनी वरिष्ठांची परवानगी घेऊन त्यांचे गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अधिकारी आणि अंमलदारांना यांना रवाना केले आणि आरोपीची गोपनीय माहिती काढून दोन आरोपींना त्यांनी ताब्यात घेतलेले आहे या आरोपीकडून जवळपास साडेसहा लाखाची सहा लाख चाळीस हजाराची त्यांनी कॉपर वायर आणि चार लाखाची एक स्विफ्ट कार जी गुन्ह्यामध्ये वापरलेली आहे ती जप्त केलेली आहे दोन आरोपी अटक केलेले आहे अजून या गुन्ह्याचा तपास चालू आहे इतर आरोपी अजून अटक करायची आणि मुद्देमाल हस्तगत करायची कारवाई चालू आहे सध्या तपास हा प्राथमिक स स्वरूपात चालू आहे त्या अनुषंगानेही आमचा तपास चालू आहे की यांनी अजून कुठे कुठे गुन्हे केले आहेत त्याची माहिती आम्ही घेत आहोत स्थानिक नाही हे आरोपीच आहे प्रोफेशनल आरोपी आता सध्या तरी दिसत आहे ह्या प्रकारच्या चोरी करणारे याच्या पाठीमागे कोण आहे त्यांचे कोणी इतर साथीदार आहे का याचाही शोध आम्ही तपास चालू आहे आमचा या होत्या इंडियन टीव्ही न्यूज तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्या स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शब्दात